मी काहीतरी करत असली की संक्रांती जवळ येत आहे, तुम्ही कधी आणून देताय? मी माझ्या नवऱ्यासोबत <laughs> केलेलं आहे की द्याल का नाही आणून. चांगलं झालं तर ठीक, नाही झालं तर सगळेजण माझ्यावर हसणार. हॅलो नमस्कार, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज किचनमध्ये आहे, जी माझ्या मागची रॅक बघताय ते आज मला क्लीन करायची आहे. तर नवीन वर्षातला हा पहिला ब्लॉग.
तर इथे मी पहिलेच पेपर काढून ठेवलेले आहे.
मला काही आवडलं नाही तर म्हटलं इथे काहीतरी फर्निचर लुक येईल असं करूया. तर आज तुमच्याशी शेअर करते, तर नक्की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि थोडा इकडे तिकडे पसारा पण झाला. पहिले आता हे डब्बे काढून घेते.
तर हे ना रॅक बनवून एक दीड वर्ष झालेलं होतं. तर ही कडप्प्याची रॅक आहे. तर मी किती वेळा पुस ओल्या कपड्याने पुसले तरी ते नाही भुरकटच होत होती आणि ते चांगले पण नव्हते दिसत. मग नंतर विचार केला की आपण काहीतरी असं करूया ज्यांनी छान दिसेल, फर्निचरसारखं लुक येईल. तर मी तर इथे पेंट मारायचं ठरवलं आणि आज मग पेंट मारती आहे. कसा दिसेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
निर्भय माझी मदत करताय.
इथे मी एक कोरडा कपडा घेतला आणि पूर्ण रॅक फटकून घेतली. त्यानंतर ओला कपडा करून ओल्या कपड्याने पुन्हा रॅक पुसून घेतली.
मी पेंट काढत आहे आणि काम हाती घेतलं. चालू करायच्या आधी गणपती बाप्पा मोरया म्हणा लागणार आहे, देवाचं नाव घ्यायला लागणार आहे. कारण या या गोष्टीसाठी आमच्या दोघात खूप म्हणजे दोन दोन गोष्टी झालेल्या आहेत की संक्रांती जवळ येत आहे, तुम्ही कधी आणून देता? मी माझ्या नवऱ्यासोबत <laughs> केलेलं आहे की द्याल का नाही आणून, पहिले आणून द्या असं. तर त्याच्यासाठी देवाचं नाव घेणं खूप गरजेचं आहे, कारण चांगलं झालं तर ठीक, नाही झालं तर सगळेजण माझ्यावर हसणार. करूया चालू. गणपती बाप्पा मोरया.
तर तुमच्याशी ना एक गोष्ट शेअर करायची होती की हा ब्लॉग द्यायच्या आधी मला खूप विचार पडला होता की नवीन असल्यामुळं काही तेवढं कळत नव्हतं काय ब्लॉग बनवावा, कारण आपण बाहेर गेलो का सहजच एक ब्लॉग तयार होतो की आपण इथे गेलो, इथे असं आहे, हे हे दाखवलं.
काय दाखवावं, कुठून सुरुवात करावी.
आणि घरी असलं का मग थोडंसं कुठून सुरुवात करावी हे माझ्या मनात खूप म्हणजे मोठा प्रश्न होता. मग नंतर विचार केला की तुमच्याशी जे नॅचरल आहे, जे जशी मी घरी आहे तेच तुमच्याशी शेअर करते, तुम्हालाही आवडेल आणि मलाही जास्त कठीण जाणार नाही ब्लॉग तयार करण्यासाठी.
मम्मी ग, हे तर खूप छान दिसतंय.
छान दिसतंय आता, तेवढं काही कळणार नाही बाळा, पूर्ण झाल्यानंतर मग छान दिसते.
हो. मम्मी, मग पप्पाला आवडन का खूप?
माहित नाही बाळा <laughs> आवडेल का आता, संध्याकाळी बघू घरी आल्यानंतर आवडेल का नाही. <laughs> काहीतरी करायचं, भिंतीत नाही लागू देऊ, अलीकडे अलीकडे. मी काहीतरी करत असली करायचंच. बस होते, मी करू आता, मी करते ना बाळा, बाकी काम आहे ना. आवडते असे काम, खेळ खेळ नाही करायचं आहे, घाण होते तशानं खराब दिसते.
तर आता झालेली आहे चहाची वेळ, मी चहा करत आहे, दाखवते तुम्हाला. इकडे चहा ठेवला आणि हे आता असं झालेलं आहे. तर इथे छोट्या ब्रशनी मारून घेते. मी जो विचार केला होता त्याच्यापेक्षा वेगळा कलर झाला हा, कारण विचार वेगळाच केला होता मी आणि जेव्हा बनवून देतात ना ती लोकं तेव्हा हा वेगळाच तयार झाला. इथे जी जागा आहे ना इथे आता छोटा ब्रश घेऊन मारायला लागणार, कारण हा मोठा ब्रश आतमध्ये नाही जात, इकडे जातच नाही, मग दुसरीकडे लागून जाते. आपण जर मारायचा प्रयत्न केला तर दुसरीकडेच लागते ते. इथे मारणं जरा कठीणच आहे, खाली म्हणजे असं
खाली वाकून. तर आता हे छोटा ब्रश काढला मी, जिथे जो मोठा ब्रश जात नाही ते आता मोठ्या ब्रशचं काम झालं. आणि हे आता हे मी इथे हे अशा जागी ना मोठा ब्रश मारता येतो. हे असं झालेलं आहे. आता याला पुन्हा एक हात मारायचा आहे, उद्याला मारते, कारण आता याला रात्रभर असंच सुकू देते, त्याच्यानंतर मग एक हात मारते, मग नंतर तुमच्याशी शेअर. कसं झालं?
काळ्यापेक्षा चांगला दिसतंय.
<laughs> काळ्यापेक्षा चांगलं दिसत आहे. आणखी पुन्हा एक हात घेतल्यानंतर आणखी छान दिसतं. तुम्हाला आवडला की नाही?
हो, आवडला.
हां,
आवडला आवडला.
तर आता झालेलं आहे, पेंट मारून झाला माझा आणि बऱ्यापैकी मस्त हात भरलेले आहेत. <laughs> दोन्ही पण थोडासा कमी आहे, मोबाईल पकडणे एवढा तरी आहे बरा. आणि तर उद्या परत एक हात मारते आणि मग डबे वगैरे लावते, तुमच्याशी शेअरच करते. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते, उद्या कंटिन्यू करूया, कारण आता झालेले आहे चार, माझी झा संध्याकाळची झाडझूड आहे, थोडेसे भांडे आहेत आणि स्वयंपाक पण आहे. तर इथेच थांबवते आजचा ब्लॉग आणि पुढचा उद्याचा ब्लॉग कंटिन्यू करते. बाय.